हाय, तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आज आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलेलो आहे चौंडीला.
बघा ही बघा आणि मला दाखव.
इथे या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची जन्मभूमी. तर आपण बघूया इथं आतमध्ये काय काय आहे ते.
चला आता आपण
हे आहे एंट्रन्स.
आता आता चला जाऊ आपण.
तर आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे.
काय चांगलं वाटतं ना.
हे असं एंट्रन्स आहे इथं. बघूया आपण काय आहे. पार्टी असते लग्नाचं आहे ना. हं, चला आतमध्ये जाऊया.
हा चला आतमध्ये जाऊया आता आपण.
हे काय आहे?
आता इथंच गेलतो ना बाबा, पण आता घेऊन
राशी परिक्रमा. हे आपण एंट्रन्स मधून आलेलो आहे आतमध्ये.
नाही छान वाटते.
हो हो, खूप छान आहे.
बघ ना, ही बघ ना तलवार.
हम्म.
आणि बघ कसं असं ह्याच्यात आणि बघ मम्मी, आणि बघ मम्मी,
हम्म. हम्म.
आणि बघ काय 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 आहे इथं. हा इथे काय काय आहे?
खूप छान बनवलेलं आहे हे
हा नाही
पिक्चर.
आई पुढे असं कोणी कोणी साप आहे का?
अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक आहे
आई साप.
स्नेक. खूप छान इथे सगळी झाडी आहे अशी.
हो आई लिसन आणि ते दातात पॅरट आहे.
यस, त्यावरती काय पॅरट. येस, पॅरट आहे.
आई टायगर, टायगर घोड्यावर बसलाय.
हो,
आई बघ, मटकेवाले काका.
इकडे मंदिर आहे, जाऊया आपण मंदिरात पण.
आई, मटकेवाले काका, उमर काका.
हो, कुंभार काका मटका बनवतात ना?
हा.
हो, खूप छान आहे ना?
हा, खूप छान छान मटके बनवलेत ना.
हो,
आई बघ, आई टायगर नाही तर लायन आहे.
लायन आहे तो.
खूप आई अं, किती छान आहे. आई काय स्टॅच्यू.
ए, तिथे जा फोटो काढायला. स्टॅच्यू स्टॅच्यू.
नक्षत्र मालिकेकडे
जावा जावा इकडे तुमचा
इथे आहे मेन स्टॅच्यू.
फॅमिली फोटो काढायचा.
हे इकडून एंट्रन्स.
फाडके.
अहिल्यादेवी होळकर. खूप छान असं केलेलं आहे. इकडं वाड्यासारखं बनवलेलं आहे. चला आता पुढे अजून काय काय आहे बघूया आपण. हे रथ आहे इथे. आता हे मंदिर आहे इथे, आतमध्ये बघूया.
And छोटा सँड.
दगड
हां, अँट.
फोटो इथं भारी.
ओम नमः शिवाय. काय बाळा,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
धक्का देऊ नको.
आपले रील्स असतात ना, म्हणजे त्या इथं पूजेला यायच्या कदाचित.
हां, हे एंट्री वाड्याची ना,
हा,
मेन एंट्रन्स. चला आतमध्ये जाऊया. हे आता आपण आलेलो आहे वाड्यात.
इथं माहिती याचा ही काढ.
मारुतीच्या मंदिरात लग्न ठरले आणि त्यांची पूर्ण माहिती आहे इकडे.
मुंग्या कुठून आल्या बरं? सावली पटकन.
इथे पंचांगण बघतानाच आहे काय, पंचांग बघतात की.
हम्म लग्न ठरलेलं. तर तिथं दुसरे शनिवार वाड्यासमोर लग्न सोहळा.
इथे लग्न सोहळ्याची माहिती. शनिवार वाड्यासमोर लग्न सोहळा.
तर तिथं लग्न लागलं.
हे बघ, इथं लग्न आहे का,
नवरी कुठे आहे?
तर नवरी अलीकडची.
अलीकडे नवरी.
ही
हम्म.
हम्म
काही
आठ वर्ष असताना लग्न झाले, त्यांना कळत नव्हतं म्हणजे लग्न झालंय असं.
हम्म
तिकडे लग्न झाले.
हम्म, मग लग्न झालं.
मी तुला मला म्हणत होती कोणतरी माहिती सगळी, ही सगळी माहिती आणि तुला काय लिहायला
हा ना.
तीन पाहिजे, तीन पाहिजे, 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 पाहिजे.
पाहिजे सांग.
इथं वराड निघालंय बघ, इकडे नवरीला घेऊन चालल्यात आहे का,
इंदोरला इंदोरला
हो.
इंदोरला निघालंय. त्यांनी सगळं दाखवलं याच्यामध्ये का.
नवरदेव कुठे आहे? नवरदेव कुठे आहे?
नवरी आहे बाळा.
नवरदेव
नवरदेव घोड्यावर बसलाय.
लग्न
त्यांना युद्धकलेचे शिक्षण दिलेलं आहे इथं.
तुम्ही हेडलाईन वाचता सगळ्या? आता हेडलाईन सर्च करायची
बाबा बाबा मग कॅच करा ना,
इथं नाही झालं. हेडलाईन
खंडेरावांचा तोफ गोळा लागून मृत्यू.
जन्म झाला
आता कॅच करा.
इथं, जन्म झाला.
बस आता शांत.
काय काय लग्नाचं
मल्हारराव होते इंदूरचे होते ना,
आपण
दाखवू का
सासरे
फोटो काढायचा
लग्नाचं?
त्यांचे खंडेराव.
लय नाही त्याच्यात, म्हणजे ह्याने काय लय
अहिल्याबाई सती चालल्या. इकडं अजून बरंच काय आहे.
त्यांचा मुलगा मालेराव
हम्म.
पुढे शेवट त्यांचा असं
हम्म.
शेवट काय नाही, नाही जाणार ते.
चला आता पुढे बघूया अजून काय काय आहे.
माहिती दिली.
हे सगळी माहिती दिलेली आहे इकडं त्यांची, इतिहास त्यांचा.
वाडा
माझा मोबाईल हँग
इथं सगळे घोडे आहेत
वाडा पाहायचा का तुम्ही? वाडा
तू घोडा, थ्री ब्राऊन घोडा, two
आणि त्याच्या मागे त्यांचा वाडा आहे.
one two three four five.
four.
हा त्यांचा वाडा इकडे,
झाला आता मार खाते का तुझं?
हा त्यांचा वाडा आहे. आपण पुढे जाऊया बघत आता.
आता मार खाते का तू?
एलिफंट,
त्यांच्या इथं चावडी पण बोलायला नाही पाहिजे.
वन टू.
हा हे आहे चावडी. इथे चावडी होती.
ते विश्रामगृह
हा इथे समोर विश्रामगृह आहे.
तळघर.
इकडे तळघर. आता इकडे राजगृहामध्ये चाललेलो आहे आपण. इकडे आतमध्ये आहे राजगृह.
हा ओरिजिनल आहे का? म्हणजे जीर्णोद्धार
पहिलं हे तयार केलंय नंतर.
आता
पहिला माळवदा खंडाचा माळवदाच होता.
काका काका, मी असं कुठल्या मंदिराला पण नाही बघितलं असताना.
वर जायला पण इथून रस्ता असतो ना.
इथं सदर भरायची का त्यांची
त्यांनी आता नवं केलंय ना हे, पण प्रॉपर वाडा इथे होता जुना.
सदर.
अरे ना, अरे थांब.
आता आतमध्ये जाऊया आपण. इकडे ओसरी,
आई इकडे, आई इकडे.
ए इकडून या.
इकडे कोठी आहे. मानकोजी बाबा व मातोश्री सौ सुशीलाबाई शिंदे. इकडं होतं त्यांचं अतिथीगृह. खूप थंड छान वाटतं इथे. हे आहे अतिथीगृह. हा पूर्ण त्यांचा वाडा. छान वाटतंय ना इथं, थंड एकदम.
बंगल्यापेक्षाही सुरेख.
हो, हे आहे त्यांचं देवघर.
वरच्या फ्लोअर पण आहे. वरच्या फ्लोअरला पण जायचं. त्याच्या अंगावर लय अंधार आहे.
इकडं खाजगी,
का का बाबा काय माझी तिकीट होतं
स्वयंपाकघर.
इकडं त्यांचं स्वयंपाकघर आहे.
तर स्वयंपाक करते.
अरे खूप मोठं आहे स्वयंपाकघर.
अभी किचन है.
हो, किचन आहे.
अरे
आणि इकडं
आणि इकडे आहे ते तळघर आहे. इथून जायचंय. इकडे खाली तळघर आहे.
पाणी आहे का याच्यात?
हम्म, इथे आहे विहीर. इथं पाणी शेंदून काढायला जायचं.
म्हणजे वरून
त्यांनी ती वाडा होता.
इथे आहे तुळशी वृंदावन.
नाही नाही, वाडा
हे असं पूर्ण वाडा आहे.
पहिलं वाडा होता ना ते प्रत्येक त्याचं म्हणजे
ते उभे प्रत्येक तसे बनवून
तसं बनवलं त्यांनी तालुका नुसता असं. खाजगी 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 किती मोठा वाडा होता बघ ना पहिला.
हे आहे स्नानगृह. हा ना, सुंदर आहे हे.
खाजगी.
आता वरती जाऊया आपण. आता हे आपण चाललेलो आहे वरती. काय काय आहे बघायला. हा आहे खलबतखाना.
इथं त्यांची चर्चा होत असेल. तर जाऊया आतमध्ये.
आणि बाल्कनी
हे आहे बाल्कनी.
इकडे बाल्कनी,
तर इथून सुरू होते बाल्कनी
इथून सीना नदी आणि ही सीना नदी जाते.
आणि इथून बाल्कनीतून इथं सीना नदी दिसते. इथं आता पाणी नाही आहे, तरी आहे सीना नदी. आणि असं पूर्ण बाल्कनीतून व्ह्यू दिसतो इकडे. खूप सुंदर असं आहे. खूप मोठा आणि खूप सुंदर असा वाडा आहे यांचा. आणि खूप थंड वाटतं इथं. फॅनची गरज नाही आहे, काही नाही आहे. एवढी गरमी आहे तरी पण खूप थंड वाटतंय. हे सजावटीच्या वस्तू ठेवण्यासाठी त्यांनी असं केलेलं होतं. खूप सुंदर स्ट्रक्चर आहे याचं. इकडे सोफ्यासाठी जागा आहे. हा आहे भुयारी मार्ग. इकडे आहे धान्याची कोठी. हे आहे
हे राम तुळस आहे.
सावलीला बसते ते पण तिथं नाही, तेच आहे, ते सगळे पुतळे, स्टॅच्यू स्टॅच्यू
सगळे स्टॅच्यू आहे तिथे.
ग्रह मालिका आहे. आणि तिकडे हे होते ना राशी मालिका, ते ग्रह मालिका.
इकडे सगळे ग्रह आहेत, स्टॅच्यू तयार केलेले आहेत सगळे.
समोरच आहे ना आपले.
तर हे पूर्ण अहिल्याबाईंचा वाडा आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.